Okay, now we are in ZPPS Daudgaon and we are taking one activity in fifth class. Now listen the rules and regulation of this activity. बघा, मी तुम्हाला इंग्लिशमध्येही सांगतो आणि मराठीत पण सांगतो. ओके, बघा, when I say in, you should jump in. म्हणजे ज्या वेळेला मी इन म्हणेल त्यावेळेला तुम्ही आतमध्ये उडी मारायची. When I say out, you should jump behind किंवा बॅक साईड. ओके, लक्षात आलं का तुम्हाला? हां, चला पहिल्यांदा ह्या सूचनेनुसार आपण आता सुरुवात करूया. Okay, are you ready? Okay, in. हां, खूप मध्ये मारू नका उडी. ओके, आउट. थोडं मुलींनी मागं मागं व्हा. हां, ओके, तुम्ही जास्त पुढं मारू नका उडी, जवळच मारा. चला, in, in. Okay, you are out. चला, तू उडी मारलीस, तू इथे येऊन बस तुझ्या तुझ्या जागेवर. चला, एक बाद झाला. चला, आउट. चला, आउट, इन, आउट. इन नाही मारली उडी. चल तुझ्या जागेवर. हां, चला, in, in, out, out, in, in, out. हां, तू लेट मारलीस, चल बस तुझ्या जागेवर. हां, चला, ज्यानं उशिरा उडी मारली तो बाहेर जाणार. हां, चला, इन. हां, चल, आउट. बेकटे, चल चला, जवळ जाऊया आता. हां, हां, ओके ओके. हां, चला, इन, आउट. चल, लेटेस्ट. हां, आता बघा, तुमच्यासाठी मी थोडीशी सूचना बदलतोय. When I say in, you should jump out and when I say out, you should jump in. म्हणजे विरुद्ध तुम्ही काय करायचे, तुमच्या जागेवर नीट बसा. तुमच्या मी जी सूचना देईल त्याच्या विरुद्ध तुम्ही काय करायची, ॲक्शन करायची. मी इन म्हणलं तर तुम्ही आउट व्हायचं, बाहेर उडी मारायची, आणि मी आउट म्हणलं तर तुम्ही इन उडी मारायची. आता बघा, लक्ष देऊन करावं लागणार आहे तुम्हाला. बघूया तुमच्यापैकी 1 2 3 4 5 6 मधून कोण विनर होतो ते बघूया आपण. ठीक आहे, चला, आउट. आउट म्हणल्यावर कुठं उडी मारायची होती? मध्ये. मग तू कुठं मारली? आउट म्हणल्यावर समर्थ, आउट म्हणल्यावर कुठं उडी मारायची होती? हा, यांनी बरोबर मारली. हा, आता बघूया चौघांमधून. हा, चला, रेडी आहेत ना तुम्हाला? विरुद्ध विरुद्ध करायचं आहे तुम्हाला, अपोजिट ॲक्शन करायची. ओके, हा, चला, इन, चला, आयुषनं उडीच मारली नाही. ओके, चला, आता तिघच जण राहिले. हा, बघूया आता तिघांमधून कोण विनर होतं तर. हा हा, ठीक आहे. हा, बोलू नका. हा, चला. Out, in, in, out, out, in, in, out, out, in, out. दोन उड्या पाहिजे. हा, चला, आता इथून पुढे लक्ष ठेवा. मी दोनदा म्हणलो तर दोन उड्या पाहिजे. ठीक आहे. हा, चला. Out, in, out, in, out, in, in. हा, चल, इन म्हणल्यावर दोन्ही बाहेरच उड्या पाहिजे होत्या. चला, आता हे दोघच जण राहिले. हा, आता चला, यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा एकदा सगळ्यांनी. ओके, चला. हा, चला, इन. चला, तू आउट झालेलीस. Okay, what is your name?
My name is Shivraj.
Tell me, Shivraj, how old are you?
I am 10.
Okay, tell me, where do you live?
I live in Dodgaon.
Now tell me, which class are you in?
I am in class 5.
Okay, tell me, which school do you go to?
I go to ZPPS Dodgaon.
Okay, what is your class teacher's name?
My class teacher's name is Garud sir.
Okay, clap for him. Shabash. He is the winner of this game. Okay, he is the winner. Okay, जोरदार टाळ्या वाजवा पुन्हा एकदा त्यासाठी. शाबास. आवडली का ऍक्टिव्हिटी तुम्हाला? किती जणांना आवडली? हात वर करा. ओके, चला, आपण अशाच ऍक्टिव्हिटी मधून इंग्रजी शिकणार आहोत. सोपी आहे ना इंग्रजी का अवघड आहे? ओके.